मस्साजोग बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली. या विरोधामध्ये पायल तिवारी बिटिया फाउंडेशन आणि गुलाबो गँग यांच्या वतीनं बालगंधर्व रंगमंदिर चौकामध्ये आंदोलन करण्यात आलंय. यावेळी महिलांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून बांगड्या देखील पाठवल्या आहेत. तसेच महिलांनी बांगड्या फोडून या घटनेचा निषेध देखील केलाय. या राज्यामध्ये महिला, लहान मुली सुद्धा सुरक्षित राहू शकत नाहीयेत. बीडमधील प्रकरणामध्ये आरोपी अजून देखील सापडले नाहीयेत, त्यामुळे त्यांना कायद्याचा धाक राहिला नाहीये. ज्या पद्धतीनं सरपंचांना मारलं गेलं या क्रूर घटनेचा निषेध करण्यात आलाय. यावेळी महिलांनी राज्य सरकारच्या विरोधात घोषणा दिल्या आहेत आणि आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी देखील केली आहे. या आंदोलनाचं नेतृत्व काँग्रेस पक्षाच्या माजी नगरसेविका संगीता तिवारी यांनी केलंय.
आज आम्ही इथे सर्व महिला सुरक्षा, आपल्या महाराष्ट्राची सुरक्षा याच्यासाठी मागणी करतोय. आम्ही एक पत्र लिहिलंय अमित शहा गृहमंत्री आणि गृहराज्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांना पत्र लिहिलंय की आज बीडचा बिहार कोणी केलाय, आज बीडचा बिहार कोणी केलाय आणि बावीस दिवस झालेत, बावीस दिवस झाले तुम्हाला आरोपी मिळत नाही. त्या माणसाला क्रूरतेने अतिरेकी पद्धतीने मारल्या गेलंय, अजून पोलिसांना आरोपी मिळत नाही. सात आठ दहा पंधरा जणांना तुम्ही चौकशीसाठी बोलावता आणि अजून तुम्हाला वाल्या कराड मिळत नाही. वाल्या कराडच्या फोनवरनं धनंजय मुंडे सोळा फोन गेलेत का, कशासाठी? मग त्या वाल्या कराडचा आका कोण आहे? या बी बीडचा बिहार कोणी केलाय? प्रत्येकाला रिव्हॉल्व्हरचं लायसन कसं मिळतंय, का मिळतंय? देवा भाऊ काहीतरी करा. आज म्हणून आम्ही प्रत्येक पत्रामध्ये या बांगड्या पाठवतोय त्यांना. तुम्ही जर आमची सुरक्षा करत नसाल तर या बांगड्या भरा. बांगड्या कमजोरी नाहीये, पण बायका बा, बांगड्या ज्या आहेत त्या बायकांचं सौभाग्य लेणं आहे, ते तुम्हाला आम्ही पाठवतो. आमची सुरक्षा आमच्या बांगड्याच करतील म्हणून आम्ही या अमित शहा आणि देवेंद्र भाऊ फडणवीसला बांगड्या पाठवतो या पत्रात.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.